त्या तीक्ष्ण दाताने त्याला पकडलं होतं आणि त्या पकडल्यामुळं त्याला वेदना पण भरपूर होत असतील बघा. आता हा निसर्ग आहे, लक्षात घ्या. निसर्ग कसा आहे की ज्या वेळेला धामण साप त्या बेडकाला गिळण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला बेडूक सुद्धा फुगतो असं आणि त्याला गिळायला न येण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि माणूस बघितला की बघा जरा थोडासा अपयश आलं की लगेच माणूस आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. आणि बेडूक बघा की स्वतःला त्याला गिळाय पुढच्याला येऊ नये म्हणून फुगून थांबते, म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ते प्रयत्न करते. तर हे चांगली गोष्ट आपल्याला प्राण्यांकडून शिकायला मिळते बघा.
मेलाय काय?
धामण आहे का?
होय काय?
तर बघा मित्रांनो, आपण आता बजरंग नगर या ठिकाणी आलेलो आहे आणि एक इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जाती साप आहे. त्यानं बेडूक खाल्लं होतं तोंडामध्ये आणि तो बिळामधून तो त्याला खेचण्याचा प्रयत्न करत होता, परंतु बघा की आपण या ठिकाणी आलो, त्याला पकडलं, कारण लोक घाबरलेली होती. त्याने आपल्याला कॉल केल्यानंतर आपण अक्षय शिंदे सोबत सौरभ शिंदे, बरोबर ना? तर आम्ही दोघं तिघं या ठिकाणी आलो तर ते बेडूक बघा पटकन पटकन उड्या मारत अजून पळण्याचा प्रयत्न करतोय. बघा त्याला रक्तबंबाळ केलं यानं, कारण याचे दात जे असतात ते धारदार दात असतात आणि त्या धारदार दाताच्या मदतीनंच आपलं भक्ष्य पकडून त्याला गिळण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा की कशा पद्धतीनं बेडूक उड्या मारतोय बघा, कारण त्याचे इंटरनल जे पार्ट आहेत थोडेफार ते थोडेसे बाहेर आले वाटतात आपल्याला आणि रक्तबंबाळ झाले बघा पूर्णपणे. म्हणजे की त्याच्या तीक्ष्ण दाताने त्याला पकडलं होतं आणि त्या पकडल्यामुळं त्याला वेदना पण भरपूर होत असतील बघा.
आता हा निसर्ग आहे, लक्षात घ्या. निसर्ग कसा आहे की ज्या वेळेला धामण साप त्या बेडकाला गिळण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला बेडूक सुद्धा फुगतो असं आणि त्याला गिळायला न येण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि माणूस बघितला की बघा, जरा थोडासा अपयश आलं की लगेच माणूस आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. आणि बेडूक बघा की स्वतःला त्याला गिळाय पुढच्याला येऊ नये म्हणून फुगून थांबते, म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ते प्रयत्न करते. तर हे चांगली गोष्ट आपल्याला प्राण्यांकडून शिकायला मिळते. बघा, बघू शकताय, हा इंडियन रॅट स्नेक आहे, धामण जातीचा, घोडा बछडा नावानं हिंदीमध्ये याला म्हटलं जातं. बघा, आता घोड्यासारखा खूप वेगानं पळतो म्हणून याला घोडा बछडा म्हटलं जातं. तर मी जसं असा आल्यानंतर पटकन सापाला पकडलं, तर तसं कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. कारण कसं आहे की सापांच्या विषयी माहिती असणं, अनुभव असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण त्याला पकडलेलं आहे, एकदम लाईटली पकडतोय, कुठल्याही प्रकारचा आपण त्याला त्रास देत नाही, म्हणून साप आपल्याला चावत नसतात. जर बाकीचा कुठला विषारी वगैरे साप असेल तर आपण असं हँडलिंग करत नाही, याची पण दक्षता घेतली पाहिजे. तर बघा, ते बेडूक या ठिकाणी बघू शकता, तिथं इंटरनल पार्ट सुद्धा थोडीशी बाहेर आलेली आहेत, दिसत आहेत आपल्याला, आणि रक्तबंबाळ झालेला आहे. तर आपण आता याला, आता हे निसर्ग आहे, लक्षात घ्या, एकमेकावरती सगळे जीव अवलंबून असतात. बघा की उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होतात आणि त्यांना खाऊन हा साप आपली मदत करण्यासाठी आलेला असतो बघा. तर त्याला मारून कोणी निसर्गाला नुकसान करू नका. आपल्याला कॉल कोणी केला, नाव सांगा त्यांचं.
पप्पू निंबाळकर.
हा, पप्पू निंबाळकर. पप्पू निंबाळकर यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी बघा या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद.
अगं बाबा, काडा पोट काय दम.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला इंडियन रॅट स्नेक हा साप आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे. तर बघा, तसंच आपल्याकडं हा खूपच ॲग्रेसिव्ह कॉमन ट्रिंकेट म्हणजेच प्रजाती साप होता, तर तो सुद्धा आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो कशा पद्धतीने जातोय ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर खूपच ॲग्रेसिव्ह होता बघा. तर तो यस आकार करून पाठीमागे लागण्याचा प्रयत्न करत होता. तर बघू शकता, तो आपल्याला दिसतो या ठिकाणी.
खूपच तापट आणि ॲग्रेसिव्ह होता आणि त्याला आपण आता सोडलेला आहे. तर तो कशा पद्धतीनं निसर्गात जातोय ते आपल्याला बघायचं आहे. खूपच ॲग्रेसिव्ह म्हणजे डायरेक्ट येस करून तो पाठीमागं लागण्याचा प्रयत्न करत होता. तो अजून पण मान चपटी करूनच निसर्गाच्या सान्निध्यामध्ये हळूहळू जाण्याचा प्रयत्न करतोय. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी लक्षात घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.